अखेर राज्याच्या राजकारणातून एक महत्त्वाची बातमी आलीच. ठाकरे गट ज्या निर्णयाची गेल्या तीन वर्षापासून वाट बघत आहे तो शिवसैनिकांचा जल्लोष करण्यासारखा निर्णय हा अंतिम टप्प्यात आला असून एकनाथ शिंदे यांना सर्वात मोठा धक्का, राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठा धक्का बसणार आहे आणि त्यांच्याकडून धनुष्यबाण चिन्ह हे पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना मिळणार आहे. राज्याच्या राजकारणातून आताची महत्त्वाची बातमी, गेल्या अनेक वर्षापासून शिवसैनिक ज्या निर्णयाची वाट बघत होते तो निर्णय आलेला असून शिंदे यांचं राजकारण संपलं असून आता भाजपा त्यांचा वापर करून त्यांना सोडणार. नेमकं काय झालंय ते सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर आपण सुरुवात करूया, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. राज्याच्या राजकारणात आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अनेक निवडणुका आहेत. भाजपाने शिंदेंना सोबत घेऊन उद्धव ठाकरेंना संपवण्याची तयारी केली होती. मात्र उद्धव ठाकरे यांच्यासोबत निष्ठावंत शिवसैनिक आणि जुने जे मार्गदर्शक शिवसैनिक यांच्यामुळे उद्धव ठाकरेंना राज्याच्या राजकारणात अजूनही स्थान आहे. सोबतच दुरावलेले काही वर्षापूर्वीचे राज ठाकरे हे सुद्धा सोबत येण्यास जवळजवळ तयार झाल्याचं चित्र निर्माण झालेलं असताना आता मुंबई महानगरपालिकेसह नाशिक, उल्हासनगर, ठाणे, पुणे तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्हा व इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्वच निवडणुकांमध्ये ठाकरेंचा पुन्हा जुना जलवा बघायला मिळेल असं दिसतं आणि दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार. परंतु शिंदे आता एकाकी पडले असून भाजपासोबत त्यांनी जाऊन ठाकरेंना सोडलं आणि आता स्वतःच अडकलेले असे दिसत आहे. त्यामुळे त्यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये पराभवाचा सामना तर करावाच लागणार, परंतु ते ज्या चिन्हावर लढवणार ते चिन्ह नवीन असू शकतं. कारण सध्याचे सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती भूषण गवई यांचा जो संविधानाप्रती असलेला आदर आणि संविधानाप्रमाणे न्याय प्रक्रिया करण्याची जी प्रक्रिया आहे त्यामुळे येणाऱ्या काळात जी सुनवाई भूषण गवई यांच्यासमोर येणार त्यामध्ये उद्धव ठाकरे यांच्या बाजूने निकाल लागण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. कारण काही वर्षांपूर्वी एकनाथ शिंदे यांच्याकडे पक्ष आणि चिन्ह उद्धव ठाकरेंचं घेऊन दिलं होतं, मात्र तो निर्णय कसा चुकीचा आहे सांगण्यात वकील कपिल सिब्बल हे चांगलेच माहीर आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात म्हणजेच पुढील महिन्यात जेव्हा सुप्रीम कोर्ट चालू होईल व त्यावेळी जी सुनवाई होईल त्यामध्ये उद्धव ठाकरेंना त्यांचं पुन्हा एकदा पक्ष आणि चिन्ह धनुष्यबाण शिवसेना हे मिळेल आणि शिंदेकडे जे काही आहे आता ते सर्व जाईल. कारण त्यांचा पक्ष आणि आमदार खासदार हे फक्त आणि फक्त चिन्ह आणि पक्षांवरच निवडून आले आहेत आणि सत्तेमुळेच. त्यामुळे भाजपा भाजपाला आता शिंदे नको आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या काळात पुढील महिन्यात ज्या काही सुनावणी शिवसेना पक्ष आणि चिन्हाबाबत होणार आहेत त्यामध्ये उद्धव ठाकरेंना पक्ष आणि चिन्ह मिळावं का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.